नाशिक येथील कविवर्य गझलकार काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना म्हणजे अभंग आहे. गीता देई दृष्टी, गीता देई दृष्टी. गीतेचे वाचन जयाची आवडी, गीतेचे वाचन जयाची आवडी, भक्ताची त्या गोडी ईश्वरासी, भक्ताची त्या गोडी ईश्वरासी, गीतेचे वाचन जयाची आवडी. जय योगेश्वर जय योगेश्वर जय योगेश्वर जय योगेश्वर, मूळ विश्वंभर गीता सांगे, गीतेचे वाचन जयाची आवडी, गीतेचे वाचन जयाची आवडी. पार्थाची या बळे लाभली ही गीता, पार्थाची या बळे लाभली ही गीता, नमन तत्वता त्यासी आधी, नमन तत्वता त्यासी आधी, गीतेचे वचन जयाची आवडी. धर्मक्षेत्रावर घडे जो प्रकार, धर्मक्षेत्रावर घडे जो प्रकार, प्रत्यक्ष साकार गीतेमध्ये, गीतेचे वचन जयाची आवडी, गीतेचे वचन जयाची आवडी. आप्तांचाही वृथा मोह नाही बरा, आप्तांचाही वृथा मोह नाही बरा, कर्मयोग खरा कृष्ण सांगे, गीतेचे वचन जयाची आवडी. अध्यात्म विज्ञान नाही खोटा भास, अध्यात्म विज्ञान नाही खोटा भास, सत्याचा विश्वास गीता देते, गीतेचे वचन जयाची आवडी. चराचरामध्ये विभूच्या प्रभूती, चराचरामध्ये प्रभूच्या विभूती, त्यांची अनुभूती गीता देते, त्यांची अनुभूती गीता देते, गीतेचे वचन जयाची आवडी. पूर्ण परमात्मा कृष्ण भगवान, पूर्ण परमात्मा कृष्ण भगवान, जाहले दर्शन विराट ते, गीतेचे वचन जयाची आवडी. पूर्ण परमात्मा कृष्ण भगवान, पूर्ण परमात्मा कृष्ण भगवान, जाहले दर्शन विराट ते, गीतेचे वचन जयाची आवडी. सगुण निर्गुण भावे तो भजावा, सगुण निर्गुण भावे तो भजावा, मीपणात जावा प्रभू पायी. गीतेचे वचन जयाची आवडी. देह याच क्षेत्री पिकवावी भक्ती, देह याच क्षेत्री पिकवावी भक्ती, तीच खरी मुक्ती जीवनिया. गीतेचे वचन जयाची आवडी. गुणदोष किती छान वर्णियले, गुणदोष किती छान वर्णियले, जाणे ते जाणिले तोची धन्य. गीतेचे वचन जयाची आवडी. सुजानाने घ्यावा कृष्णाचा आश्रय, सुजानाने घ्यावा कृष्णाचा आश्रय, बाकीचे पर्याय तो कडेची. गीतेचे वचन जयाची आवडी. जेथे भक्त पार्थ आणि योगेश्वर, जेथे भक्त पार्थ आणि योगेश्वर, तेथे खात्रीशीर विजय श्री. गीतेचे वचन जयाची आवडी. नेत्रांधया भक्ता गीता देई दृष्टी, नेत्रांधया नेत्रांध नेत्रांधया भक्ता गीता देई दृष्टी, पाहतचे सृष्टी वेगळीची. गीतेचे वचन जयाची आवडी. भक्ताची त्या गोडी ईश्वरासी, भक्ताची त्या गोडी ईश्वरासी. गीतेचे वचन जयाची आवडी. धन्यवाद.